नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या आपला बळीराजा वाट पाहतोय आतुरतेने ती म्हणजे पावसाची. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे आज मध्यरात्रीपासून ते सत्तावीस जूनपर्यंत कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. तर या काळात नागरिकांनी अत्यंत काळजी घेण्याचे आणि आवश्यक असल्याशिवाय घराबाहेर न पडण्याचे आवाहन करण्यात आले. तर काही ठिकाणी पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता असल्याने स्थानिक प्रशासन सतर्क आहे. समुद्र किनाऱ्यालगत राहणाऱ्या लोकांनी सुरक्षिततेच्या दृष्टीने खबरदारी घ्यावी आणि मासेमारी करणाऱ्यांनी समुद्रात न जाण्याचा देखील सल्ला हवामान विभागाने दिला आहे. तर मित्रांनो, आता नाशिक जिल्ह्यातील हवामानातही बदलाची शक्यता आहे. विशेषतः नाशिकच्या का घाटमाथ्यावरील भागात आज अतिवृष्टी होऊ शकते असा अंदाज आहे. तर या भागात दरडी कोसळण्याचा किंवा रस्ते बंद होण्याचा धोका संभवतो. यामुळे पर्वतीय भागात प्रवास करणाऱ्यांनी खबरदारी घ्यावी. नाशिकच्या मैदान भागांमध्ये मात्र तुलनेने सौम्य पावसाची नोंद होण्याची शक्यता आहे. तर शेतकऱ्यांसाठी हा पाऊस फायदेशीर ठरू शकतो, पण तरीही हवामानाचा अंदाज लक्षात घेऊन शेतीची कामे ही नियोजनबद्ध पद्धतीने करावीत आणि आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा देखील सज्ज ठेवण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता संभा छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली या मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये पुढील काही तासांत विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर या भागातील नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी असे आवाहन देखील हवामान विभागाकडून करण्यात आले. अचानक येणाऱ्या वादळी वाऱ्यामुळे शेती आणि वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यांमध्ये हलक्याशा स्वरूपाचा तुरळक पाऊस पडण्याची शक्यता.